आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. विनाकारण अर्ज करता येणार नाही, माहिती अधिकाराबाबत न्यायालयाचा आदेश, कर्मचारी अधिकाऱ्यांना दिलासा एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस. आपण दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत. तरुणांना सज्ज व्हा, येत्या दोन वर्षात मिळणार साडेतीन कोटी नोकऱ्या, निर्णय केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी. संस्थेशी निगडीत नाही अथवा अर्जदाराचे कोणत्याही प्रकारचे कायदेशीर नुकसान झाले नाही अशा सामाजिक कार्यकर्त्यांनी माहिती अधिकारात अर्ज केला तर त्या अर्जाची दखल घेणे अथवा त्या अर्जावरून कोणावरही कर्मचारी अधिकाऱ्यावर कारवाई करता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निकाल उच्च न्यायालयाने एका प्रकरणात दिला. त्यामुळे कोणताही संबंध नसताना नुकसान अन्याय होत नसल्याने विनाकारण माहिती अधि अधिवात अर्ज करून कर्मचारी अधिकारी किंवा संस्थांना त्रास देऊ पाहणाऱ्या कार्यकर्त्यांना या आदेशाने चाप बसणार आहे. नाशिक येथील एका शैक्षणिक संस्था प्रकरणात दाखल याचिकेवरील सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयाने शिक्षण उपसंचालकावरही ताशेरे निकाल देताना उच्च न्यायालयाने शिक्षण उपसंचालकावरही ताशेरे ओढले. त्या ह्यापूर्वी अशा प्रकरणात न्यायालयाने दिल दिलेले आणि राज्य सरकारने काढलेले परिपत्रक आणि आदेशाची कल्पना नसणे याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. एवढेच नव्हे तर राज्याचे मुख्य सचिव यांना आणि त्यांनी सर्व शासकीय विभागांना आदेशाबाबतची पूर्वकल्पना देऊन अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. न्यायाधीश रवींद्र पुणे आणि एम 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 साठे यांनी हा निकाल दिला. राज्याचे मुख्य सचिव यांना देखील या आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. ह्या निकाल देताना उच्च न्यायालयाने तीन डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावन्नचा कायदा तसेच चौदा सप्टेंबर दोन दोन हजार एकोणीसचा अध्यादेश आणि सव्वीस डिसेंबर दोन हजार एकोणीसचे राज्य सरकारचे परिपत्रक यांचा दाखला दिला. यापूर्वी निकालाचे देखील उदाहरणे दिली आहेत. नाशिक येथील एका शैक्षणिक संस्थेतील कर्मचाऱ्याविरोधात माहिती अधिकारावर अर्ज करून कारवाई करण्याची मागणी एका सामाजिक कार्यकर्त्याने शिक्षण उपसंचालक यांच्याकडे केली होती. संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई न केल्यास आत्महत्या करण्याचा इशारा दिला होता. त्या अर्जाची दखल घेत शिक्षण उपसंचालकांनी कर्मचाऱ्यावर कारवाई केली. त्या कर्मचाऱ्यांनी ह्या कारवाईविरोधात उच्च न्यायालयात दाद मागितली होती. त्यावर निकाल देताना माहिती अधिकारावर अर्ज करणारी व्यक्ती जर संस्थेशी निगडीत नाही किंवा त्यांचे कोणतेही कायदेशीर नुकसान झाले नाही असे सामाजिक कार्यकर्ते जर अर्ज करून खात्यामध्ये काम करणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यावर दबाव आणण्यामध्ये चे काम करतात. काही प्रकरणात वैयक्तिक वादामुळे अर्थ दाखल अर्ज दाखल केले जातात. असे अर्ज विचारात घेण्यात येऊ नये असे स्पष्ट आदेश दिले. दरम्यान उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे कर्मचारी अधिकाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, तरुणांना सज्ज व्हा, येत्या दोन वर्षात मिळणार साडेतीन कोटी नोकऱ्या, के निर्णय केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी. देशातील तरुणांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने आगामी दोन वर्षात तब्बल साडेतीन कोटी नोकऱ्या निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी सरकारकडून एकशे सात लाख कोटी रुपयाचा भव्य निधी खर्च केला जाणार आहे. या योजनेचा भाग म्हणून E L I economic leverage initiative योजनेचा मंत्रिमंडळाने मंजुरी दिली असून या योजनेअंतर्गत विविध क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली जाणार आहे. यामध्ये पायाभूत सुविधा, वाहतूक, ऊर्जा उत्पादन, स्टार्टअप, डिजिटल इंडिया आणि ग्रीन एनर्जी यांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. या उपक्रमातून देशाच्या आर्थिक विकासाला चालना मिळणार असून विशेषतः तरुण पिढीसाठी रोजगाराच्या नव्या संधी खुल्या होणार आहेत. ई एल आय योजनेअंतर्गत देशभरात हजारो प्रकल्प राबवले जाणार असून स्थानिक पातळीवरही रोजगार निर्मितीचा प्रभाव दिसून येईल असा सरकारचा विश्वास आहे. मुख्य ठळक मुद्दे. सरकारचा एकशे सात लाख कोटीचे गुंतवणूक आराखडा, साडेतीन कोटी नव्या नोकऱ्यांचे लक्ष्य, ई एल आय योजनेची मंत्रिमंडळाची मंजुरी, पायाभूत सुविधा, डिजिटल व ग्रीन ऊर्जा क्षेत्रामध्ये भर. या निर्णयामुळे बेरोजगारी कमी होण्यास मोठा हातभार लागेल आणि भारताच्या आर्थिक प्रगतीतही क्रांतिकारी बदल अपेक्षित आहे.